बरकीच्या धबधब्यांवर पर्यटकांची गर्दी. सह्याद्रीच्या हिरव्यागार कुशीत जिथे डोंगरांवर धुके बागडतं, ओढे खळखळतात आणि पक्षी निसर्गाची गाणी म्हणतात, तिथंच वसलेलं आहे बरकी, शाहूवाडी तालुक्यातील एक अद्भुत निसर्गधन. पावसाळा सुरू होताच बरकीतील ताफेरा धबधबा जणू प्रसन्नतेचा झरा बनून उफाळून येतो. तीनशे फूट उंचीवरून प्रचंड वेगात कोसळणारा हा पांढरा शुभ्र जलप्रपात पाहताच अंगावर रोमांच उभे राहतात. धबधब्याखाली तयार झालेला निळसर पारदर्शक डोह आणि त्यात डुबताना चेहऱ्यावर उमटणारा आनंद, हे क्षण पर्यटक कॅमेऱ्यात नाही तर हृदयात बंद करतात. कोल्हापूरपासून अवघ्या पंचावन्न किलोमीटरवर असलेल्या बरकीला दोन मार्गांनी सहज पोचता येतं. बरकी पाझर तलावातून धबधब्याकडे बोटिंग करून जाण्याची खास सोय आहे. चारही बाजूनी पर्वतरांगा आणि हिरवळीने व्यापलेला जलाशय महाबळेश्वरचा भास निर्माण करतो. निळशार पाण्यावर हळूहळू सरकणारी बोट आणि सभोवती पसरलेलं नयनरम्य दृश्य, एक चित्र जणू सजीव होतं. पेंढाकळे वन परिक्षेत्र यांच्यातर्फे पर्यटकांसाठी स्वागत कमान, चेंजिंग रूम, धबधब्याकडे दगडी वाट व रेलिंग, माहिती फलक अशा सुविधा निर्माण केल्या आहेत. त्यामुळे बरकी आता निसर्ग पर्यटनासाठी अधिक सुसज्ज ठरतंय. जांभळी कासारी न्यूजसाठी बरकीहून राम करले.